आता कसं करू आई, तूच सांग ना आई, आता कसं करू आई? मला इतकं टेन्शन आलं ना. माहिती आहे काय, ते काकू आहे की नाही, रेखा काकू म्हणत होत्या म्हणे की तुमचं म्हणे सत्यानाश करतो म्हणे मी, सगळं उलटं करतो म्हणे, मांत्रिकाला आणतो म्हणे. आई, मग खूप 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 घाबरून राहिली मी. आई, काहीतरी मार्ग सुचव ना आई, काहीतरी मार्ग सुचव ना, मला खूपच टेन्शन आलं. ओ my वो, माय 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 माय, हो का वो? माय बाई, काय माय बाई, कशी हो ही प्रियंका? हा, काय करत होती माय त्या वाज्यात बाई संग एवढं पंगा घ्यायची? माय बाई, आता काही सांगता येत नाही बाई लोकांचं, लोक सारखे उलटे चालतात नाही या दुनियेत. आता बाई देवावर भरसा ठेव बाई, देवापाशी दिवा लावून ठेव अखंड. हा, देवावर भरसा ठेव, काही होत नाही. देवाचं नाव घे. आपल्याला तर काही समजत नाही बाई, असं तसं काही समजत नाही मला, तुला तर माहीत आहे. असं तसं समजलं असतं तर मग काय मी असे गरिबी दिवस काढले असते व. आता घर नसतं बांधलं, परत लग्न नसतं झालं माया. ते परमेश्वराला माहिती आहे बापा, मला काहीच समजत नाही. पण आता देवावर भरोसा आहे माया. हा, देवावर भरोसा ठेव, सगळं चांगलं होईल. बाकी काही टेन्शन घेऊ नको. हा, स्वयंपाक करा, जेवण करा, सगळं चांगलंच होते. बाकी अजून काही? कशी काय तब्येत गिब्येत आहे सासूबाईची? ते लय टेन्शन असेल का हो सासूबाईला ती? हो, तब्येत गिब्येत चांगली आहे तशी, सगळ्याची तब्येत चांगली आहे, सगळं चांगलंच चालू होतं. नाही, मधातच झालं बाई हे असं विघ्न आलं आमच्यावर. जाऊ दे, काय करता आता. बरं चाल मग, जेवण गिवण करून घे तू, टेन्शन नको घेऊ. मी देवाजवळ लावतो दिवा, अखंड दिवा लावतो. हो, करा जेवण गिवण करा. का व, हे जसं म्हटलं त्या दादा येऊन राहिलता म्हटलं तसं गजू, हं? येऊन राहिलता म्हटलं तिथं गजानन. तर तसं मग त्या घरी जातो म्हणे बाईच्या घरी, पण आता काही येऊ देत नाही बाबा मी. ते काम होतं त्याला शहरात, ते येऊन राहिलता, जातो म्हणे बाईच्या घरी उभ्या उभ्या. पण आता नाही बाई, आता राहू दे म्हणतो, तुमच्या घरी एवढे चाल चालू आहे, कुठे माय पाठवू त्याले? हो काय, दादा येऊन राहिले का इकडे? आई आई, पाठव ना मग, पाठव ना. ते काय असं काही नाही, चालूच राहते, पण पाठव ना मग तू. मी वाट पाही नाही हा, पाठव त्याले. पाठवू का मग? बरं पाठवतो मग, है ना, पाठवतो मग. मी काही सांगत नाही बाई त्याला दुसरं काही. आहे ना, जाऊ दे, पाठवून देतो मग त्याला, जाय म्हणतो. हो हो, काही सांगू नको त्याले, पाठवून दे तू. बरं ठेवतो मग आई आता. ताई, कोणाशी बोलत होता तुम्ही? कोणाचा फोन होता? अगं माझ्या आईचा फोन होता. माझा भाऊ येऊन राहिला, तर मग म्हणे पाठवू की नाही पाठवू. जसं मी आईला सांगितलं आपल्या घरचं हे प्रकरण, तर आई म्हणे पाठवू की नाही पाठवू म्हणे. म्हटलं पाठवून दे. कोणतं प्रकरण होतं आई? सांग आता कोणतं प्रकरण म्हणते. हे आपलं प्रकरण मांत्रिकाचं. अच्छा अच्छा, हे काय ते काय प्रकरण आहे का हो ताई? काही बोलता काय? अगं प्रियंका, ते रेखा काकू न गीता काकू गेल्या म्हटलं मांत्रिकाच्या इथं. आता आणतात त्याला बोलावून ते. मला इतकं टेन्शन आलं. रेखा काकू म्हणत होती म्हणे मी त्याचं म्हणे त्याच्या पुढे त्याच्या पुढे आणि काय काय म्हणा म्हणत होती बाई, आणि तुमचं उलटं होईन म्हणे, खूप खूप काही काही बोलली मला. बापरे, एवढी हिंमत केली का त्या रेखीनं? आणि तुम्ही चुपच बसले ताई, तुम्ही चुपच बसले. मग काय करू बाई मी? हां, पहिलेच तर ते किती म्हणजे हे आहे ग, किती जीवावर आली, किती रागात रागात होती ती. मी कुठं आता आणखी बोलू तिला, आणखी उलटं करेन ना आपलं.
अहो ताई, असं काहीच नसते. कोणताच मांत्रिक कोणाचं काही बिघडू शकत नसते, समजलं ना? जोपर्यंत देवाच्या मनात येत नाही ना आपल्याबद्दल काही वाईट आणि चांगलं करणं, तोपर्यंत आपलं काहीच होत नसते म्हटलं, समजलं? हे रेखी कोणती कोणती खेतकी मुली आहे म्हटलं रेखी, मग काहीच नसते म्हटलं. असं काही नसते. मांत्रिक बिंत्रिक सगळं खोटं असतं, सगळं ढोंग आहे हे. सगळं पैसे खायचे धंदे आहे ते. मी तुम्हाला दाखवते सिद्ध करून की मांत्रिक हे खोटे असतात, नुसतं पैसे खायचे कामं करतात, समजलं ना? आणि करणी बिरणी काला जादू असं जर काही असतं ना दुनियेत, तर लोकांना सगळ्यात पहिले अंबानीला केलं असतं, मोदीला केलं असतं. त्यांना का बरं सोडलं लोकांनी आणि आपल्या कशाला मागे पडतात? आपण तेवढं कुठं श्रीमंत आहे का? थर्ड क्लास लोक आहे आपण. मग अहो ताई, श्रीमंत लोकांना कोणीच कधी काही करत नाही, आपल्यासारख्या लोकांनाच करते, कारण की आपल्या मनात तसं आहे म्हणून, समजलं ना? येऊ द्या कोणता मांत्रिक आहे तिथं, घाबरत नाही म्हटलं. प्रियंका आहे म्हटलं मी, त्या मांत्रिकाला नाही म्हटलं मी जेलची हवा खायला लावली नावाची प्रियंका नाही. पण बाई प्रियंका, मला खूपच भीती वाटून राहिली बाई. अरे देवा, आता कसं सांगू बाप्पा मी या ताईले? काय देवानू खाली? अहो ताई, काहीच होत नाही, तुम्ही फक्त माझे साथ द्या बस, काहीच नका बोलू तुम्ही, फक्त माझी साथ द्या, मी बरोबर त्या मांत्रिकाला धडा शिकवते. अरे काकू, तुम्हाला त्या रेखा काकून बोलावलं. काय रे, काय काय रे मोने, कोण बोलावलं? अरे रेखा काकू, हे रेखा आजी, रेखा आजी, रेखा आजीने बोलावलं तुम्हाला, दोघीले बोलावलं. त्याच्यावर कोणी आला बा कोणीतरी ओम भटस्वा न भटस्वा असा म्हणून राहिला बा तो माणूस, तुम्हाला बोलावलं ते ना. हो का रे? बरं बरं, येते येते म्हणा, येते, जाय तू. हो या मग काकू. ए प्रियंका, आईला घेतं काय? आईला बोलव काय? हा हा हा, काही गरज नाही कोणाला घ्यायची. तुम्ही चालता का? तुम्ही चला, तुम्ही एकटेच काफी त्यांच्या पुढे. आईला पहिलेच त्यांचे टोंगडे दुखून राहिले, ठणकून राहिले त्यांचे पाय, झोपले ते, आराम करू दे त्यांना, आराम करू दे. प्रियंका, मग आपण दोघीच चालते का? आई गल्ला करतील ना, म्हणजे की एवढ्या मनानं शायना आल्या काय, दोघीच केल्या आणि मला उठवलं नाही. काही कोणी म्हणत नाही. बरोबर मांत्रिक पाहू द्या कसं आहे तर. आणि मी जो प्लॅन तुम्हाला सांगते ना, त्यानुसार तुम्ही वागा हं. दाखवा तुमचा कान इकडे, कानात सांगते. आता सांग ना मोठ्यानंच. नाही बाप्पा, घराच्या घराला पण कानं असतात, भिंतीला, माहित नाही का तुम्हाला? कानात सांगते. <laughs> काय मग ताई, समजलं ना? हा हा, हो हो. पण प्रियंका, मला खूप भीती वाटत यार. अहो काही होत नाही ना हो ताई, जा तुम्ही समोर, मी आले तुमच्या मागं. बरं बरं, जाते. आता वाजवतो बँड मी त्या रेखीचा, त्या रेखीच्या मांत्रिकाचा. माझीच हुशारी करते का म्हणा, मेरी बिल्ली मुझे भी म्याव. थांब म्हणा रेखी तू आता.
हाँ या, ऐसा ऐसा ये जगह है, ये जगह है, इस पे नींबू डाले क्या? इस पे
हो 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 बाबाजी, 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 माय चांगलं करून द्या, चांगलं करून द्या. माय दुश्मन आहे ना, ते लिंबू टाकले, माय काला जादू केला बाबाजी, म्हणून मा परत लग्न नाही होऊन राहिलं, माझ्या घरात पैसे नाही थांबून राहिला. हं, आणि माझ्या नवऱ्याची तब्येत खराब राहते. बाबाजी, काहीतरी उपाय सांगा, उपाय सांगा काहीतरी बाबाजी, उपाय सांगा. मी तुमचे उपकार कधीच नाही विसरेन. तुमचे पाय पकडतो मी, पाय पकडतो तुमचे, तुमचे पाय पकडून म्हणतो बाबाजी, माय माय चांगलं करा.
तू फिकर फिकर मत कर बालिके, तू फिकर मत कर, तेरा सब अच्छा हो जाएगा, तेरे दुश्मनों का नाश हो जाएगा.
हो बाबाजी, हो बाबाजी, मदत करा, मदत करा. हं? रेखाबाईची मदत करा बाबाजी. ही बाई लय चांगली आहे. पा पा पा, कसं लिंबू टाकले आणि त्यापासून हिच्या घरात काही चांगलं होऊन नाही राहिलं, भांडण भांडण होऊ राहिले आणि सगळेजण घरातले कामधंदे सोडले यायचे.
ओम भट स्वाहा स्वाहा स्वाहा, मंत्र के स्वाहा भट स्वाहा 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 स्वाहा. हुश. दूर हट जा बेटी, दूर हट जा.
हो माय व.
हुश, हुश, हुश. जिसने ये बालिके को तकलीफ दी है, उसका सत्यानाश हो जाए. फुश फुश फुश. अब तू फिक्र मत कर बेटा, जिसने तेरे साथ ऐसा किया है उसका सब उल्टा हो जाएगा बेटा आज से.
हो हो बाबाजी, हो, असंच झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे.
ऐसा ही होगा, ऐसा ही होगा.
बापरे, हाय वाटत मांत्रिक. बाबाजी, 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 चला बाबाजी, माझ्या घरी चला. बाबाजी, चला, माझ्या घरी चला बाबाजी.
क्या हो गया बेटा? क्यों रो रही, क्यों रो रही बेटा? क्या तकलीफ है बेटा? बाबा सब अच्छा कर देगा, सब अच्छा कर देगा बाबा, माला माल कर देगा, खुशहाली लाएगा तेरे जीवन में. बोल मेरे बच्चा, क्या तकलीफ है तेरे को?
बाबाजी, माझ्या घरी चला. मामाई, माई देराणी पागल झाली, कशीच्या कशीच करून राहिली बाबाजी. तिला चांगलं करा. तिच्यावर भूत प्रेतचा साया आला बाबाजी. ते घरातल्या लोकांना मारून राहिली बाबाजी. चला, माझ्या घरी चला.
अच्छा अच्छा बेटा, मत घबरा, मत घबरा. तेरी देवरानी को यहाँ लेके आ बेटा, बाबा के पास लेके आ. बाबा किसी के घर जाता नहीं, जाता नहीं मैं किसी के घर. ये तो मेरे चाहने वाले हैं, इसलिए मैं इनके घर आ गया. मैं किसी के घर का दरवाजे का उंबरठा नहीं वलांटा, किसी के यहाँ पानी नहीं पीता. तू तेरे देवरानी को यहाँ लेके आ, मेरे पास लेके आ, जा, बाबा अच्छा करेगा, जा.
बाबाजी, मी आणतो तिले, आणतो. तुमचे लय उपकार होतील बाबाजी. माझ्या देराणीले चांगलं करा.
हाँ बेटा, जा बेटा जा, लेके आ, जा, तेरी देवरानी को लेके आ.
बाबाजी, बाबाजी, हे तीच तर लोक आहेत ज्यांनी रेखाबाई संग खेटे घेतले. हो बाबाजी, तुमच्या कृपेचा प्रसाद भेटला आम्हाला. समजलं मला तुम्ही किती किती महान आहेत. तुम्ही नुसतं इकडं ओम भट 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 केलं आणि तिकडे तिची फटफटी वाजली बाबाजी.
क्या ये सच में ये लोग हैं? सच में ये लोग हैं ये जिसने ये रेखा के दरवाजे पे लींबू डाले? ये लोग हैं ये?
हाव बाबाजी, हाव. तुमचा आता मला विश्वास आला. आता माझं सगळं चांगलं होईन. पहा बरं, तुम्ही इकडे ओम ओम भट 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 केला, तिकडे फटफटी वाजली ना तिची.
काय, खरंच काय? हा, मला स्वतः विश्वास नाही राहिला. नकली दाढी लावली, नकली मुची लावली, बाबा बनलो मी. खरंच माझी शक्ती आली की काय बाबा?
बाबाजी, तिला अजिबात चांगलं करू नका. मग चांगलं करू नका बाबाजी तिले. तिला शिक्षा भेटली, तुम्ही शिक्षा दिली तिले, आता तिला चांगलं नका करू. हो बाबाजी, तिला अजिबात चांगलं करू नका, अजून तिचं खराब करा.
मेरे बच्चा, बाबा को सब एक जैसे है, सब बाबा के बच्चे हैं, बाबा को ऐसे भेदभाव नहीं करते आता. मेरे बच्चा, ठीक है ठीक है, उसको आने दे, फिर देखेगा बाबा क्या करना है तो ये फिर देखेगा. बाबा के लिए तो सब सब समान है बेटी, सब समान है. तेरा अच्छा हो गया ना बेटा, तू अब मत फिक्र कर. अब तेरे तेरे को कुछ कोई कुछ नहीं करेगा. अगर तेरे को कुछ नहीं कुछ किया ना बेटा, तो उसका ही उल्टा हो जाएगा.
हा हो बाबाजी. माय बाई, मी एकदा काहीतरी त्या बाबाकडून आणलं होतं बाई, मन अंगाराच्या दारात टाकला होता, पण इले कुठे माहीत आहे. पण माय बाई, म्हणूनच माय उलट झालं असेल का हो? म्हणूनच माय पोरगांसून माशी बोलत नशीन का? माय बाई, आता समजलं बाई मला बाबाचा चमत्कार. मी तर बाबाला असंच समजत जा. माय बाई, बाबा लय हुशार आहे. बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो. बाबाजी, आता माझ्या पोराचं लग्न झालं पाहिजे. माझ्या सुनीनं सगळं माया म्हटलं ऐकलं पाहिजे. तुम्ही सुन काना खालची पाहिजे बाबाजी मला, काना खालची, माया मुठीत राहणारी, असं काहीतरी करून द्या.
हाँ बेटा, तेरा अच्छा ही होगा. पहले तेरी बेटी की शादी तो होने दे बेटा, फिर बाद में देखेंगे बहू कैसी है तो.
हो हो बाबाजी, हो बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो. अगिता, म्हण ना वा, बाबाजी की जय हो म्हण. हो हो, बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो.